आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रहार जनशक्ती पक्षाचा.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या जनआक्रोश मोर्चाला संभाजीनगर येथील कार्यक्रमासाठी सिन्नर तालुक्यातील हजारो शेतकरी, कामगार, अपंग बांधव हजर होते. प्रहारचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार बच्चूभाऊ कडू यांना ऐकण्यासाठी लाखोंचा जनसागर छत्रपती संभाजीनगर येथे जमला होता. भर पावसामध्ये आमदार बच्चूभाऊ कडू यांचं भाषण सुरू असताना कार्यकर्ते भर पावसामध्ये भाऊंचं भाषण ऐकून विचारांनी ओलेचिंब झालेले दिसत होते. भर पावसामध्ये प्रहारच्या अपंग विंगच्या वतीने अपंग बांधव भगिनी उपस्थित होत्या. यावेळी twenty four live Maharashtra news चॅनलच्या वतीनं प्रहारचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चूभाऊ कडू यांच्याकडे पत्रकार बांधवांच्या विविध समस्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी नाशिक जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रहार जनशक्ती नाशिक जिल्हाध्यक्ष नाणेगाव चेअरमन शरदचंद्र शिंदे, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष कैलास दातीर, तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष गणेश म्हस्के, जिल्हा उपाध्यक्ष अमजद पठाण, महिला तालुका अध्यक्ष पुष्पा भोसले, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट विलास खैरनार, शेतकरी संघटना अध्यक्ष प्रहारचे चंद्रकांत डावरे, अल्पसंख्याक अध्यक्ष लज्जाक मामू सय्यद, युवा नेते कपिल कोठुरकर, शहराध्यक्ष आगळेताई, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग आगळे, गणेश भोसले, पुष्पा सोनवणे, राजेंद्र कोठुरकर, कैलास मुरकुटे, ओबीसी तालुका अध्यक्ष प्रहार ज्ञानेश्वर काकड, गटप्रमुख राधाकृष्ण शिंदे, ट्वेंटी फोर लाईव्हचे न्यूज रिपोर्टर श्री प्रवीण पवार, संपर्क प्रमुख सुनील जगताप, ज्ञानेश्वर पानसरे, पाचगावचे शेतकरी, पन्साळे गावचे शेतकरी, दहालोक नायगाव, वडझिरे, बारागाव, पिंपरी, खोपडी आदी गावातील शेतकरी, कामगार हजर होते.
शिवाजी पार्क सगळ्याची तयारी आहे. हे लढाई कष्टकऱ्यांची आहे, एका जातीच्या झेंड्याची नाही. हिरवा भगवा निळा नाही, तर जो जो हिरवा भगवा निळा पकडते त्या सर्व जातीतल्या धर्मातल्या लोकांची ही लढाई आहे मित्र. कोई एक समाज और एक धर्म की बात नहीं कर रहे हम हम इस देश के विषमता की बात कर रहे हैं. एक तरफ ढाई लाख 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 लेने वाला कलेक्टर हमारा काम नहीं करता और दूसरे तरफ मजदूर को दो सौ रुपए पर मजदूरी नहीं मिलती. इस विषमते की लढाई लड़ने जा रहे हैं. या लढाई ही लढाई आम्ही अशा सामान्य लोकांची लढाई आहे. माझ्या दिव्यांगाला पंधराशे रुपये महिन्यानं होतं का? म्हणून ते सहा हजार मिळेपर्यंत आपण थांबणार नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय जेथपर्यंत सरकार शेवटच्या टोकापर्यंत नेणार नाही. आणि सरकारला सांगतोय, जास्त वेळ नाही तुम्हाला जावं लागतं, पण सगळ्या सरकारने समजून घ्यावं, तुम्ही जर आम्हाला दुर्लक्ष केलं तर प्रत्येक मतदारसंघात दहा पंधरा हजाराचा खड्डा दिल्याशिवाय तयारी आहे सगळ्यांची. आम्ही जाती आणि धर्माच्या ताकदीवर बोलत नाही, दिव्यांगाच्या आशीर्वादावर आणि शेतकऱ्यांच्या सहकार्यावर ही लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही सांगतोय. या देशामध्ये मुद्दामून जाती पाती धर्माचं राजकारण केलं जातं, झेंड्याचं राजकारण केलं जातं. मित्र हो, आम्ही पाहतोय शेतकरी शेतकऱ्यासाठी ठेवला नाही, मजूर मजुरासाठी ठेवला नाही, दिव्यांग दिव्यांगासाठी ठेवला नाही, युवक युवकांसाठी राहिलेला नाही. तुमच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे रंगाचे झेंडे देऊन बटवारा करण्याचं काम ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना त्यांना भोगावं लागेल. जो अधिक कष्ट करतो तो जास्त या देशात मरत आहे. अडीच लाख रुपये महिना प्राध्यापक, अडीच लाख. अगर हमारी बात भी चलेंगी ना तो एक लाख पहले कमाऊंगा और वो भी हमारे दिव्यांग भाई को दिया जाएगा. एका कलेक्टरवर सात लाख रुपये खर्च होता, एका कलेक्टरवर. आणि मग आम्हाला अपेक्षा काय? साध्या गोष्टी सुद्धा होऊ शकत नाही. मित्र, कबाड कष्ट करायचं, लागन तेवढी मेहनत करायची आणि हाती मात्र आत्महत्याचा दोर जर येत असेल तर लढावं लागणार आहे. ज्या दिव्यांग बांधवाच्या लढाईसाठी आपण ही लढाई सुरुवात केली, ते दिव्यांग मंत्रालय निर्माण केलं आपण, पण त्याला पैसे पाहिजे ना. पैसे कोण देणार आहे? बजेटमध्ये आमचा वाटा किती आहे? पाच टक्के भेटत नाही. फक्त चौदाशे कोटीची तरतूद ठेवली, फक्त चौदाशे. अरे आज सव्वा लाखाचं घर आणि अडीच लाख रुपये महिना आमदार आले. एका महिन्यात तो सहा, चार महिन्यात तो सहा पंधरा घर होऊन जात आहे. किमान एका महिन्या एवढा आमदाराला जेवढा महिना भेटत तेवढं तर घराला भेटलं पाहिजे का नाही भेटलं पाहिजे? आणि हे लढाई लढायची का नाही लढायची? हम हम रुकेंगे भी नहीं और झुकेंगे भी नहीं. हम रुकने वाले भी नहीं और झुकने वाले भी नहीं. आज हम बारिश के साथ उससे और तेज रफ्तार चले, हम और तेज रफ्तार चले. ज्याला पायाला चालता येत नाही तो बांधव दिव्यांग बांधव इथं आला. ज्याला डोळ्यानं दिसत नाही तो बांधव इथं आला. आणि म्हणून तुमच्या या सगळ्या कष्टाला पुन्हा बच्चू कडूचा मानाचा मुजरा अर्पण करतो. अधिक वेळ घेत नाही मित्र. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी कष्ट केले, तुम्हाला उपाशी राहावं लागलं मला माहित आहे. मी सुद्धा उपाशी राहिलो, मी जेवलो नाही. जेव्हा तुम्ही घरी जाल आणि मला मॅसेज कराल तेव्हा जेवण, तेव्हा जेवणार. आमची जेवणाच्या साठी आपण आलो होतो का? कायमची व्यवस्था, एक दिन का खाना नाही.
आयुष्यभराचं जेवण, आयुष्यभराची व्यवस्था. आणि ज्या ज्या जिल्हा प्रमुखांना, ज्या ज्या दिव्यांगांना, सगळ्यांचं नाव घेत नाही, सगळ्या कार्यकर्त्यांना मला वाटत नाही आयुष्यात असा कार्यकर्ता आमच्याशिवाय कोणाच्या नशिबी नाहीये, आमच्याशिवाय कोणाच्या नशिबी नाहीये. अरे ज्याच्या पोटात अन्नाचा कण नाही तरी पाच किलोमीटर तो पाय चालत आला, वरतून पावसाच्या सरी आहे तरी तो थांबला नाही. मित्र, पुन्हा तुम्हाला बच्चू कडूचा नतमस्तक आहे, मानाचा मुजरा आहे. आता जाताना आरामशीर जा भाऊ, एकही घटना आली नाही पाहिजे कानावर का गाडी घसरली, काही पडली, बिलकुल नाही. आरामशीर जा, पण सुरक्षित जा. इथून बाजूलाच आता आपलं पार्किंग ठेवलेलं आहे, त्या पार्किंगवर गावात गेल्यावर जिल्हा प्रमुखांनी मला मेसेज करा. हा एक दिवस नागपंचमीचा दिवस आहे, जागतिक आदिवासी दिवस आहे. श्रीकृष्णानं यमुनामध्ये कालिया नाग मारला होता. या निवडणुकीत कालिया नाग आम्ही सुद्धा मारल्याशिवाय राहणार नाही. जो कालिया नाग आहे, जो विषारी सर्प आहे, नाग आहे.
आज क्रांती दिन, खऱ्या अर्थानं या दिवशी क्रांती आणि पहिलं जर इंग्रजां इंग्रजांविरुद्ध कोणी लढला असेल तर बिरसा मुंडा, आणि त्याच्यामुळे आज क्रांती दिन साजरा होतोय. आणि क्रांती दिनानिमित्त आज संपूर्ण महाराष्ट्रात हा क्रांतीचा दिवस म्हणून मोजला जाईल या अपेक्षेने आज वंचित बहुजन, शेतकरी, शेतमजूर, आमच्या दिव्यांग, निराधार सगळ्या महिलांकरता आज आपण संभाजीनगर येथे भव्य असं आंदोलन बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली उभं करतोय. या आंदोलनामध्ये शेतीला चोवीस तास बिना मोबदला लाईट, कां कांद्याचा हमी भाव, द्राक्ष शेती शेती शे, शेती शेत शेतीचे सर्व पिकं यांना हमी भाव मिळण्याकरता आज आम्ही संभाजीनगरला भव्य असं आंदोलन करतोय. बच्चूभाऊंचे हात बळकट करण्याकरता आज आम्ही जातोय. या जर माझ्या माया भगिनींना जर पंधराशे रुपये जर आज अनुदान चालू होत असेल तर शेतकऱ्यांना सगळ्यांना करता का नाही चालू हवा? आणि आज या आंदोलनातून आम्ही काहीतरी घेऊन आल्याशिवाय थांबणार नाही, एवढं बोलतो. जय जाऊ, जय शिवराय. आपना भिडू.
संभाजीनगर या ठिकाणी माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली जन आक्रोश आंदोलन या ठिकाणी होत आहे. आम्ही सिन्नर तालुक्यातील सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर सिन्नर तालुक्यात सिन्नर तालुक्यातील अनेक मान्यवर या ठिकाणी आंदोलनात सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी आमच्या पक्षाचे अध्यक्ष कैलासभाऊ दातीर, त्याचबरोबर महिला अध्यक्ष पुष्पाताई भोसले, अल्पसंख्याक समाजाचे तालुका अध्यक्ष रज्जाक भाऊ सय्यद आदी मान्यवर या ठिकाणी आमचे लतीफभाई आहेत, पापा शेठ आहेत.
त्याचबरोबर महेश भाऊ आहेत. हे सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं या आंदोलनामध्ये आमच्या सिन्नर तालुक्यातील अनेक प्रश्न आम्ही मांडणार आहे. बेरोजगारांचे प्रश्न असतील, दिव्यांगांचे प्रश्न असतील, कष्टकरी जनतेचे प्रश्न असतील, या प्रश्नांना उकल फोडण्यासाठी आज आप सिन्नरमधील बहुत बहुतेक संख्येने या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. या आंदोलनाला व्यापक स्वरूपामध्ये महाराष्ट्रामधून सुद्धा अनेक या ठिकाणी आंदोलनकर्ते या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये हजर होत आहेत. सिन्नरमधूनही हजारोच्या संख्येनं या ठिकाणी आंदोलनकर्ते आलेले आहेत. आम्ही सर्वजण शांततेच्या मार्गाने हे आंदोलन करणार आहे आणि आमच्या आम्हाला न्याय मिळावा यासाठी हे आंदोलन आम्ही असंच पुढे नेणार आहे. धन्यवाद. अपना बेडू अपना बेडू.
बच्चू कडू, आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधव, शेतकरी वर्ग, कामगार वर्ग आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते, अल्पसंख्याक कार्यकर्ते या ठिकाणी संभाजीनगर या ठिकाणी जनप्रहार पक्षाच्या वतीने जो जन आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे त्या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी जात आहोत. आदरणीय बच्चूभाऊंचे हात बळकट करण्यासाठी आम्ही आमच्या परिसरातून, सिन्नर तालुक्यातून कायम त्यांना साथ देत असतो आणि अशीच साथ आम्ही पुढे देत राहू अशी मी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आता आम्ही संभाजीनगर या ठिकाणी या आक्रोश जन आक्रोश मोर्चासाठी प्रस्थान करत आहोत. आमचा भिडू आम
मोर्चा ठेवला आहे. त्या मोर्चासाठी आमच्या सिन्नर तालुक्यामध्ये आपले शेतकरी, कामगार व अल्पसंख्याक व महिला सगळे आम्ही आज त्या मोर्चाला चाललो आहे. आमच्या सिन्नरमध्ये खूप मागण्या आहे. शेतकरी कर्जमाफी, कामगारांना होणारा अन्याय, असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही बच्चू भाऊच्या मा मार्फत.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.